भयकथा -अज्ञाताची हाक. आषाढ महिन्याचा एक सणासुदीचा दिवस होता. सकाळपासूनच घोर पावसाची चाहूल लागली होती. साताऱ्याच्या डोंगराच्या कुशीत वसलेलं लहानसं आणि फारसं प्रसिद्ध नसलेलं घोरपडेवाडी नावाचं गाव एरवी अगदी शांत. पण त्या दिवशी काहीतरी विचित्र घडत होतं. गावातल्या मंदिरात आषाढी एकादशीचा मोठा उत्सव चालू होता. गावकरी सगळे देवदर्शनासाठी जमले होते, पण गणेशची बहीण शीतल मात्र कुठेच दिसत नव्हती. गणेश तिला शोधत मंदिरात आला आणि सगळ्यांना विचारलं, शीतल इथे आली नाही का अजून? पण कोणाचंच होकारात उत्तर नव्हतं. तिचं घर बंद होतं, पण कुलूप नव्हतं. दरवाजा अलगद ढकलल्यावर आत अंधाराचं साम्राज्य होतं. टॉर्चच्या उजेडात गणेशने पाहिलं, खोली व्यवस्थित होती, पण खिडकी उघडी होती आणि खिडकीबाहेरच्या मातीत दोन पावलांचे ठसे दिसत होते. आणि फक्त एकाच दिशेने गेले होते, गावाच्या मागच्या डोंगराच्या दिशेने. तोच डोंगर जिथं ते जुने, शापित तांबडं झाड होतं. गणेशने आपल्या दोन मित्रांना बोलावलं आणि ते तिघं त्या दिशेने गेले. पाऊस थांबलेला होता, पण धुकं अंगावर बसावं इतकं गडद होतं. प्रत्येक झाडामागे, सावलीत त्यांना काहीतरी हालचाल जाणवत होती. कधी वाटेवर चालताना त्यांच्या मागे अजून कुणाचे तरी पावलांचे आवाज येत होते. पण वळून पाहिलं की तिथं काहीच नव्हतं. शेवटी तांबड्या झाडापाशी पोहोचल्यावर अचानक एका विचित्र आवाजाने सगळ्यांचं थरकं उडालं. एक स्त्रीसदृश आवाज धुक्यातून येत होता, गणेश, मला घेऊन चल, इथं थंडी खूप आहे, मला वाट लागलीये. गणेश पुढे सरकला, मित्र त्याला आवरत होते. पण टॉर्च बंद झाला. त्या गडद अंधारात एक सावली झाडाजवळ उभी होती. तिचे डोळे अगदी तांबड्या प्रकाशासारखे झळकत होते. तिच्या चेहऱ्यावर थोडं ओळखीचं भाव होतं, पण अगदीच विकृत. आवाज शीतलसारखा होता, पण बोलण्यात जिवंतपणा नव्हता, एक थंड, कोरडा कंप. गणेश धावत देवळात गेला आणि पुजाऱ्यांना सगळी गोष्ट सांगितली. गावाचे वृद्ध महाराज श्रीधरजी म्हणाले, ते झाड साधं नाही. शेकडो वर्षांपूर्वी तिथं एका ब्राह्मणाचा मृत्यू झाला होता, जो अगदी पवित्र मनाचा होता, पण त्याच्या मृत्यूला कुणी मदत केली नाही. म्हणून त्याने शाप दिला, प्रत्येक आषाढीला मी पवित्र आत्मा शोधीन आणि त्याचं आयुष्य घेईन. गणेश रडत म्हणाला, पण माझी बहीण निष्पाप आहे. तिला काहीही करू नका. महाराजांनी एका अघोरी पूजेसाठी तयारी केली. रात्री पुन्हा तिघं पुजाऱ्यांसोबत तांबड्या झाडाकडे गेले. धुकं अधिकच गडद झालं होतं. हवेत विचित्र वास होता, न सडलेल्या मांसाचा, न कोरड्या मातीसारखा, एक विचित्र, अस्वस्थ करणारा. महाराजांनी मंत्रोच्चार सुरू केला. शंख वाजवला गेला. झाडाजवळ एक दिवा पेटवण्यात आला आणि त्या प्रकाशात पुन्हा एकदा तीच सावली दिसली. मात्र यावेळी तिच्या चेहऱ्यावर वेदना होत्या. आवाज घसरत होता. ती हळूच पुढे आली. गणेश ओरडून म्हणाला, शीतल, तूच आहेस ना? ती काहीच बोलली नाही. फक्त एक गूढ स्मित करत राहिली. तेवढ्यात दिवा अधिकच प्रखर झाला आणि झाडाला आग लागली. अगदी खरंखुरं पेटलं. आगीच्या ज्वाळांमध्ये ती सावली आकृती ओरडत विरघळली. दुसऱ्या दिवशी सकाळी गणेश आपल्या घरात उठला. शीतल त्याच्यासमोर शांतपणे उभी होती. चेहऱ्यावर शांत स्मित. काही क्षण दोघांचं डोळ्यांनी बोलणं झालं. गणेश उठून तिच्याजवळ गेला, पण त्याला एक गोष्ट लक्षात आली, शीतलच्या पायाखाली माती लागलेली नव्हती.
कुठलाही ठसा नव्हता. जणू ती हवेवर चालत आली होती. गणेश थबकला. "शीतल?" त्याने पुटपुटून विचारलं. तिने फक्त हसून मान हलवली आणि हळूहळू हवेत विरघळली. त्या दिवसानंतर तांबडं झाड राख झालं. पण आजही प्रत्येक आषाढी एकादशीला घोरपडेवाडीच्या झाडीतून एक हळवी पण थंडगार हाक ऐकू येते. "गणेश, मला घेऊन चल." काही आवाज अजूनही शांत झोपेच्या आधी दरवाज्याच्या उंबऱ्यावर थांबलेले असतात. काही सावल्या अजूनही झाडीतल्या पावसात भिजत असतात, त्या एका हाकेसाठी. गणेशला शीतलच्या हवेत विरघळणं दिसल्यापासून त्याचं मानसिक संतुलन ढासळायला लागलं होतं. गावातल्या लोकांनी हे सगळं मायावी भास म्हणून सोडून दिलं, पण गणेशला माहीत होतं, शीतल खरंच आली होती. आणि ती काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होती. सप्टेंबरचा महिना आला. गावातल्या पावसाने धरणीकंप सुरू केला होता. नदी दुथडी भरून वाहत होती. पण त्या नदीच्या काठावरचं एक जुनं, बंद पडलेलं तात्या सरकारांचं वाडं पुन्हा चर्चेत आलं. गावातल्या लोकांना त्या वाड्याजवळ रात्रौ शीतलसारखी आकृती दिसत होती. कुणी म्हणालं, ती एकटी उभी असते आणि नदीकडे पाहत असते. चेहऱ्यावर हसू असतं, पण डोळ्यांत पाणी. गणेश तिथं जाण्याचा निर्धार करतो. त्याच्या आत एक भावना खोलवर ओरडत होती, शीतल अजून इथेच आहे. तिला मुक्तता मिळालेली नाही. आणि हे सगळं त्या झाडाने सुरू झालं नाही, ते वाड्यापासून सुरू झालंय. तो एका रात्री मित्र विठ्ठलला घेऊन तात्यांच्या वाड्याकडे जातो. अंधार घनदाट. पावसाच्या सरी अंगावर आदळतात. जुन्या लोखंडी गेटचं गंजलेलं फाटक चिररक करत उघडतं. आत एक विचित्र थंडावा आहे. जणू इथं श्वासही थांबून जातो. घरात पाऊल टाकल्यावर एकदम एक चित्कार कानांवर आदळतो. दोघं दचकून मागे वळतात, पण तिथं काहीच नसतं. वाड्याच्या मुख्य दालनात पोहोचल्यावर त्यांना समोर एक आरसा दिसतो, मोडलेला, काळसर पडलेला. पण त्या आरशात त्यांना स्वतःचं प्रतिबिंब दिसतच नाही. त्याऐवजी तिथं एक तरुणी दिसते, चेहरा शीतलसारखा, पण अगदी निर्जीव, फिकट. तिचे डोळे तेच, जे तांबड्या झाडाजवळ होते. गणेश तिच्याशी बोलायचा प्रयत्न करतो. "शीतल, तू परत आलीस का? मला सांग, तुला काय झालं?" ती काहीही न बोलता त्याच्याकडे पाहत राहते. तेवढ्यात विठ्ठल मागे सरकतो. त्याच्या हातात अचानक एक जुनं, खूपच जळालेलं पुस्तक येतं. त्यावर लिहिलेलं असतं, तात्यांचे तंत्र. गणेश पुस्तक उघडतो. त्यात एक शेवटचा लेख असतो, पवित्र आत्म्यांचा वापर करून अजरामर होणं. त्या लेखात लिहिलं असतं की तात्यांनी काही वर्षांपूर्वी गावातल्या पवित्र आत्म्यांना तांत्रिक विधीने बांधून ठेवलं होतं. हेच आत्मे दरवर्षी शापित होऊन वेगळ्या रूपात पुन्हा प्रकट होतात, त्यात शीतल एक आहे. गणेश आणि विठ्ठल हे समजताच घाबरतात. तितक्यात त्या दालनातील भिंतीवरून रक्तासारखं काहीतरी सांडायला लागतं. प्रकाश कमी होतो. वाऱ्याचा जोर अचानक वाढतो. एक जबरदस्त झटका बसतो आणि गणेश बेशुद्ध होतो. शुद्धीवर येतो तेव्हा तो एका खोलीत असतो, चारही बाजूंना तांत्रिक आकृती, मध्ये तो आणि समोर एक व्यक्ती, अगदी पारदर्शक, पण त्याचा चेहरा तोच असतो जो वाड्यातल्या एका जुना फोटोमध्ये होता, तात्या सरकार. तात्या म्हणतो, तुझी बहीण माझी निवड होती. तिचं मन स्वच्छ होतं. त्यामुळे माझ्या शक्ती वाढल्या. पण तू शोध सुरू केलास आणि ती आता अर्धवट अडकली आहे, न स्वर्गात जाऊ शकते, न पृथ्वीवर परत येऊ शकते.
गणेश रडतो. माझी चूक झाली, पण मला तिला सोडवायचं आहे. तात्या हसतो. त्यासाठी तुला एका वेळी दोन मृत्यू स्वीकारावे लागतील, तुझा आणि तिचा सगळा भूतकाळ. गणेश मान डोलावतो. त्या क्षणी वाडा हादरतो. सगळीकडे प्रकाशाचा भयानक झोत पडतो. शीतलची आकृती तात्याच्या समोर उभी राहते. ती डोळे बंद करते आणि म्हणते, मला आता शांतता हवी आहे. तात्या विरघळतो. वाडा कोसळतो. सकाळी गावकरी येतात तेव्हा वाड्याचा फक्त पाया उरलेला असतो. पण त्या ढिगाऱ्यात गणेश शांतपणे झोपलेला असतो. चेहरा हसरा, शांत. शेजारी एक तांबडं फूल ठेवलेलं असतं आणि हवेत अजूनही दरवळत असते तीच हाक. गणेश, आता मी मोकळी झाले. वाडा कोसळून गेलेला असला तरी गावातल्या लोकांच्या मनात शांतता आलेली नव्हती. वाडा जळून राख झाल्यानंतर गणेशचा मृतदेह तिथं सापडला होता, पण चेहरा इतका शांत होता की कुणालाही वाटलं की तो झोपलेला आहे. त्याच्याजवळ एक पत्र सापडलं, त्याच्या हस्ताक्षरात लिहिलेलं, मी तिला मुक्त केलं, पण अजून काहीतरी बाकी आहे. गावकऱ्यांनी त्या जागेवर स्मृतिस्तंभ उभारला. काही महिने गेले. आयुष्य पूर्वपदावर येत होतं. पण शारदीय अमावस्येच्या रात्री पुन्हा एकदा गावात विचित्र गोष्टी घडायला लागल्या. प्रत्येक घरात रात्री 12 वाजता दरवाजावर एक हळूवार थाप पडायची. उघडलं तर समोर काहीच नसायचं. एखादी स्त्री किंचित आवाजात हाक द्यायची, मला आत घ्या, पण आवाजात काहीतरी होतं, जसं कोणी खोल पाण्याखालून बोलावं तसं. गावात एक जुनी स्त्री होती, यमुनाबाई. ती गणेश आणि शीतलच्या आजीची मैत्रीण. तिने गावकऱ्यांना सांगितलं, तात्यांच्या वाड्याचं रहस्य संपलेलं नाही. वाडा फक्त एक प्रवेशद्वार होतं, प्रत्यक्ष शाप त्या झाडाखाली गाडलेला आहे जिथं तात्यांनी पहिला तांत्रिक प्रयोग केला होता. कोणीच त्या जागेवर गेलं नव्हतं, कारण ती गावाच्या दक्षिण टोकावर, जंगलाच्या आतील खोल भागात होती. गावकऱ्यांनी ती जागा विसरलेलीच होती. पण एका रात्री गावातल्या शाळेमध्ये शिकवणारा एक शिक्षक, सुशांत, अचानक बेपत्ता झाला. त्याच्या खोलीत काळ्या राखेचे वर्तुळ होते आणि त्या वर्तुळात शीतल हे नाव कोरलेलं होतं, रक्तात. गावात भीतीची लाट पसरली. यमुनाबाईंनी पुन्हा सांगितलं, गणेशने शीतलचा आत्मा मुक्त केला खरा, पण तिचा अंश अजूनही अडकलेला आहे, तिच्या पहिल्या मृत्यूच्या क्षणात. आणि त्या क्षणात पुन्हा प्रवेश करायचा असेल तर काळाच्या वर्तुळात प्रवेश करावा लागेल. गावकऱ्यांनी एकत्र येऊन नवा यज्ञ करण्याचा निर्णय घेतला. पण यासाठी त्यांना कोणीतरी असा पाहिजे होता जो गणेशच्या रक्ताचा असेल, त्याचा वंशज किंवा किमान त्याचं काहीतरी अवशेष. अचानक शीतलच्या खोलीत एक लहानशी पुस्तिका सापडली. तिच्या हस्ताक्षरात एक गोष्ट लिहिलेली होती, माझं आयुष्य त्या क्षणात थांबलं आणि मी त्या वेळेतच अडकले, त्या एकाच हाकेने, गणेश. त्या रात्री यमुनाबाईंनी आणि दोन तांत्रिकांनी जंगलात त्या जागेवर यज्ञ केला. आकाशात विजा चमकू लागल्या. झाडाच्या भोवती एक वलय तयार झालं. त्यात काळं धुरकट स्वरूप तयार झालं, ना पूर्ण स्त्री, ना पूर्ण सावली. ते म्हणालं, मी मुक्त नाही, मी अडकले आहे त्या क्षणात, आणि त्या क्षणात आता तुम्हीही याल.
तितक्यात यज्ञात ठेवलेला गणेशचा एक जुना छायाचित्र अचानक जळायला लागलं. हवेत एक जबरदस्त ओरड ऐकू आली. जंगल हादरू लागलं. त्या वलयातून एक आकृती बाहेर पडली, शीतल. पण यावेळी ती भयावह नव्हती. ती शांत होती. तिच्या कपाळावर तांबडा चमक होता. ती यमुनाबाईंना म्हणाली, तुमचं सत्य मी पूर्ण करत आहे, पण आता हे जागृत आहे, आणि फक्त मी नाही, आणखी अनेक माझ्यासारख्या. त्या वलयातून अजूनही अनेक स्त्री, सावल्या बाहेर पडत होत्या, गावाच्या विस्मृतीत गेलेल्या आत्मा, ज्यांना वाड्याच्या प्रयोगांनी, तात्यांच्या अघोरी तंत्रांनी बंदिस्त केलं होतं. यज्ञ अपूर्ण राहतो. वलय बंद होण्याऐवजी अधिक विस्तृत होतं. जंगलात भीषण किंकाळ्या ऐकू येतात. एकच आवाज दरवाजांवर पुन्हा पुन्हा आदळू लागतो, गणेश, मला घेऊन चल. आजही घोरपडेवाडी गाव अस्तित्वात आहे. पण त्या दक्षिण झाडीकडे कोणी फिरकत नाही. तिथं हवेत आजही राखेचा वास आहे. वाऱ्यात एक स्त्रीचा कुजबुजणारा आवाज असतो. आणि त्या झाडाखाली एक कोरलेला वाक्य दिसतो. मृत्यू म्हणजे शेवट नाही, फक्त एक दुसरं वर्तुळ. घोरपडेवाडीमध्ये भीती आता अंगवळणी पडली होती. कोण उगाच संध्याकाळी घराबाहेर पडायचं नावही घेत नव्हतं. दक्षिणेकडचं जंगल बंद केल्यात जमा होतं. रात्रीच्या वेळी गावात कुठेही अचानक एखादं लाकडाचं दार आपोआप ठाक ठाक वाजू लागतं. आणि हवेत सतत एक शब्द घोळत राहतो, गणेश. शीतलच्या आत्म्याला मुक्ती मिळाल्याचं गावकऱ्यांना वाटलं होतं, पण आता त्या सावल्यांच्या संख्येत वाढ होत चालली होती. ज्यांना विसरलं गेलं, ज्यांना शापित तंत्रांमध्ये वापरून फेकून दिलं गेलं, असे आत्मे आता एका मागोमाग एक प्रकट होत होते. त्या रात्री, पौर्णिमेच्या प्रकाशात, गावाच्या तलावाजवळ अचानक एक व्यक्ती उभी दिसली. अंगात माती लागलेले कपडे, चेहरा शांत, डोळ्यांत एक विचित्र स्थिरता. तो होता गणेश. एक वयोवृद्ध माणूस त्याला पाहून म्हणाला, गणेश. गणेश फक्त डोकं हलवतो आणि म्हणतो, माझा वेळ संपला नाही, मला पूर्ण करायचं आहे. जे अर्धवट राहिलं, ते मीच सुरू केलं, आता मलाच संपवावं लागेल. तो त्या रात्री पुन्हा त्या जळून गेलेल्या वाड्याच्या ठिकाणी जातो. फक्त आता तिथं काही नाही, ना इमारत, ना इट्टा, फक्त एक खोल विहीर, जी यापूर्वी कुणी पाहिलीच नव्हती. त्या विहिरीकडे पाहिल्यावर त्याच्या डोळ्यात एक चमक येते. तो म्हणतो, हीच आहे खरी सुरुवात. तो विहिरीत उतरतो. बोटांनी प्रत्येक पायरीवरून सरकतो. विहिरीच्या तळाशी पोहोचल्यावर एक सडलेलं दरवाजासारखं कवच सापडतं. जणू शतकानुशतकांपूर्वी बंद झालेलं. त्यावर ताम्रपटात कोरलेलं असतं, सावल्यांचं घर, प्रवेश फक्त अर्धजीवांना. गणेश हात पुढे करतो. एक तीव्र प्रकाश त्याच्या हातातून बाहेर येतो, जणू त्याच्या आत्म्याच्या अंशाने दरवाजाचं कुलूप उघडतं. आत एक गुहा उघडते, अंधाराच्या काळ्या काळजातून येणारी, न संपणारी. आणि त्या अंधारात आवाज, गणेश, तुला पुन्हा यावंच लागणार होतं. त्या आतल्या खोलीत अनेक आरसे असतात. प्रत्येक आरशात शीतल वेगवेगळ्या रूपांत दिसते. लहानपणीची, किशोरवयीन, मृत्यूच्या आधीची, आणि एक अशी जी गर्भवती दिसते. गणेश हादरतो. हे काय आहे? आवाज येतो, शीतल केवळ एक नव्हती, तिचा उपयोग अनेक तांत्रिकांनी वेगवेगळ्या वेळांमध्ये केला, आणि प्रत्येक प्रयोगातून एक नवी छाया निर्माण झाली.
त्याला समजतं, शीतलचं फक्त शरीर मरण पावलं होतं, तिचा आत्मा अनेक भागांत फाटला गेला होता. ती पूर्णपणे मुक्त होण्यासाठी तो प्रत्येक छाया शीतल नष्ट करावी लागेल. पण त्या प्रत्येकात तो स्वतःचाही अंश हरवत जाणार होता. तो प्रत्येक आरशाकडे जातो. पहिला आरसा, शीतल हसत असते. ती म्हणते, माझ्या आठवणींचं काय करशील? तो डोळे बंद करतो, ओठांवर ओंकार घेतो आणि आरसा फुटतो. तिचं एक रूप विरघळतं. दुसरा आरसा, शीतल रडते. माझ्या यातनांचं काय? तो म्हणतो, मी सहन करतो त्या सगळ्या वेदना, कारण माझी चूक होती. आणि दुसरा आरसा फुटतो. अशा प्रकारे तो सात आरसे मोडतो. शेवटचा आरसा सर्वात मोठा. त्यात स्वतः गणेशाचं रूप असतं आणि त्याच्या पाठीमागे शीतल. तू मला मुक्त केलंस, पण स्वतःला अडकवलंस गणेशा. ती पुढे येते, हात पुढे करते. तू जाशील तर मी मुक्त होईन. गणेश डोळे मिटतो, तिचा हात पकडतो. दोघं आरशात विरघळतात. त्या क्षणी पूर्ण गुहा कोसळते. विहीर बंद होते. दुसऱ्या दिवशी सकाळी तलावाच्या काठी फक्त एक गोष्ट सापडते, एक फोटो. शीतल आणि गणेश लहानपणी हसताना. मागे आकाशात सूर्य उगवतोय आणि त्या फोटोच्या मागे लिहिलं असतं, मुक्तता ही मृत्यू नव्हे, ती निस्वार्थ प्रेमातून होते. घोरपडेवाडी आता शांत आहे. जंगल उघडं आहे. तात्यांचा वाडा फक्त आठवणीत उरला आहे. आणि शीतल? तीही नाही. गणेश? तोही नाही. पण जर कधी तुम्ही त्या तलावाजवळ गेलात आणि रात्रीचा साईत थोडा निवांत असला, तर एक क्षण येईल, जणू एखादं थंड सावली अंगावरून गेलं आणि त्या पाण्यावर क्षणभर तुम्हाला दोन आकृत्या एकत्र हसताना दिसतील. एकांश.